माझं नाव वृषाली संतराम कांबळे आणि यावेळेसच्या केंद्रीय संघ लोकसेवा आयोग परीक्षेत माझा 310वा रँक आलेला आहे. मला खूप आनंद होत आहे आणि ही प्रतिक्रिया मी खरंच व्यक्त करू शकत नाही आहे सध्या, कारण की पहिले दोन अटेम्प्टमध्ये माझी प्रिलिम्सच झाली नव्हती, बट यावेळेस सगळं निघून गेलेलं आहे. सो खूप आनंद होतोय.
किती कठीण होतं अभ्यास आणि घरातल्यांचा सपोर्ट कसा होता?
अभ्यास आता UPSCचा हा कठीणच असतो, पण तो सोपा झाला ते माझ्या घरातल्यांमुळेच. माझ्या घरातल्यांनी मला खूप जास्त सपोर्ट केलेला आहे मॉरली. त्यांचा नेहमी मला सपोर्ट होता. घरात काही मला कामं वगैरे लावायचे नाही. नेहमी मला बोलायचे की तू फक्त अभ्यास करत राहा, चांगलं कर तू, त्यामध्येच त्यातच आमचं यश आहे म्हणून. सो खूप सपोर्ट भेटला.
दिवसातनं किती तास अभ्यास करायची? रात्रीच्या वेळी पण करायची? पहाटे किती वाजता उठायची?
मी सकाळी 5:30ला वगैरे उठायची आणि दिवसातून अराउंड 10 ते 12 तास अभ्यास केलेला आहे आणि रात्रीचा मी कधी अभ्यास नाही केला, मला नाही जमत ते. सो दिवसाच जे आहे ते दिवसा करायचे अभ्यास.
याच्यासाठी काही क्लासेस वगैरे लावले होते तू?
हो, तर माझ्या सेकंड अटेम्प्ट नंतर मला बार्टीकडून स्कॉलरशिप भेटलेली. त्यातून मला दिल्लीला श्रीराम IASमध्ये एनरोलमेंट झालेलं होतं. सो मी त्या क्लासेसमध्ये होती आणि त्याआधी जेव्हा मी घरातून स्वतः प्रिपेअर करत होती तेव्हा मी बायजूसचे क्लासेस केलेले, कोचिंग ऑनलाईन.
जेव्हा तुला कळलं की तू टॉपर आलेले, तेव्हा फर्स्ट रिॲक्शन काय होतं?
रडू आलं मला, माझ्या डोळ्यात अश्रू आले, घरच्यांना पण रडू आलं. सो आनंद झाला, मला व्यक्त करता येत नव्हतं, कळत नव्हतं काय करू काय नको करू.
याचं श्रेय तू कोणाला देऊ इच्छिते?
याचं श्रेय माझ्या आई वडिलांना आणि बार्टीला.